Kolhapur जिल्ह्यातील उद्योगधंद्यांचा वाढता व्याप लक्षात घेऊन कागल तालुक्यातील विकासवाडी इथं नवीन एमआयडीसी निर्माण करण्याचा निर्णय जाहीर केला होता. पण पुरेशी जागा उपलब्ध नसल्यानं विकासवाडी इथं नवीन एमआयडीसी होणं अशक्य आहे. आता Kolhapur रत्नागिरी महामार्गावर नवीन एमआयडीसीसाठी जागेचा शोध सुरू आहे, अशी माहिती उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. दुसरीकडे जिल्ह्यातील I T पार्कचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल, असंही सामंत यांनी सांगितलं.
उद्योगमंत्री नामदार उदय सामंत आज विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. कागल तालुक्यातील विकासवाडी इथं नवीन एमआयडीसी निर्माण करण्याच्या घोषणेचं काय झालं असा प्रश्न त्यांना विचारता त्यांनी स्पष्टीकरण दिलं. नव्या एमआयडीसीसाठी विकासवाडी परिसरात सुमारे दोनशे पन्नास हेक्टर जमीन हवी होती. प्रत्यक्षात केवळ तेरा हेक्टरच जमीन उपलब्ध असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे Kolhapur रत्नागिरी महामार्गावर नवीन एमआयडीसी निर्माण करण्याचं नियोजन सुरू आहे. तसंच Kolhapur च्या I T पार्कचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार असून त्यासाठी या क्षेत्रातील विशेष तज्ज्ञांचं सेमिनार आयोजित केलं जाईल असं सामंत यांनी सांगितलं.
विकासवाडीच्या बाबतीमध्ये दोनशे बेचाळीस हेक्टर जमीन आपण मागितली होती. ती काही ठिकाणी देवराई आहे, काही ठिकाणी केंद्र शासनाच्या निगडीत असलेली ती जागा आहे. त्याच्यामुळे त्याच्यातनं मिळते फक्त तेरा हेक्टर जमीन आणि तेरा हेक्टर जमिनीवर एम I D C करणं हे वायबल पण नाही आणि फिजिबल पण नाही. त्याच्यासाठी आम्ही आता का खासदार साहेब इथं आहेत, सगळी मंडळी आहेत. शाहूवाडीला आपण एम I D C दिली, तीन चार ठिकाणी एम I D C दिले आहेत आणि Kolhapur रत्नागिरी हायवेवर देखील एम I D C करण्याचा आमचा प्रयत्न आहे. Kolhapur मध्ये I T पार्कची जी संकल्पना होती त्याचं पण मूर्त स्वरूप त्याला येतं आहे, त्याच्यासाठी देखील जागा आम्ही अलॉट करतोय आणि आय टीच्या कंपनीचंही एक सेमिनार आम्ही Kolhapur मध्ये घ्यायचा निर्णय घेतलेला आहे.
मराठी भाषेच्या विकासासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. मराठी भाषा टिकली पाहिजे, वाढली पाहिजे याबद्दल कुणाचंही दुमत नाही. त्यासाठी मुंबईतील परप्रांतीयांना मराठी भाषा शिकवण्यासाठी स्वतंत्र ॲप तयार केलं जाईल. मात्र मराठी भाषेवरून होत असलेलं राजकारण योग्य नाही अशी भूमिका नामदार सामंत यांनी मांडली.
म्हणजे मराठीवर अनेक लोक राजकारण करतात. अमराठी लोक आज मुंबईमध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. मातृभाषा ही बोलली गेली पाहिजे ही मराठी भाषेची भूमिका आहे. त्याच्यामुळे ज्या अम अमराठी लोकांना मराठी भाषा शिकायची आहे त्यासाठी मराठी विभाग पुढा पुढाकार घेतोय. पहिल्या पाच हजार लोकांना, मुंबईतल्या पाच हजार लोकांना शिकवण्यासाठी आम्ही एक ॲप तयार करतोय. नुसतं मराठी बोला आणि मराठी बोललं पाहिजे हे निवडणुकीचं राजकारण करण्यापेक्षा ज्यांच्याकडे डोमिसाईल आहे ते मराठी बोललेच गेले पाहिजेत यासाठी प्रयत्न करणं देखील आमची जबाबदारी आणि त्या मराठी भाषेच्या निमित्तानं आम्ही हा उपक्रम राबवतोय. पण मराठी भाषेचा अपमान करणाऱ्या लोकांची गय देखील सरकार करणार नाही, हे तेवढंच सत्य आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्पर्शानं पवित्र असणारी कर्नाटकातील ठिकाणं संरक्षित स्मारकं म्हणून जाहीर होण्यासाठी लवकरच आपण कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे. नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात मराठी अभ्यास केंद्र सुरू करण्यात आलंय. सातारा जिल्ह्यातील भिलारगावच्या धर्तीवर काश्मीर आणि परदेशातही पुस्तकांचं गाव निर्माण केलं जात आहे, असंही नामदार उदय सामंत यांनी सांगितलं.